आडकी बहीण या राज्य सरकारच्या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला होता का पण तुमच्या खात्यावर अजूनही पैसे आले नाहीयेत का तुमच्या कुटुंबातील इतर स्त्रियांना मैत्रिणींना शेजारे बाजाराने पैसे आले पण तुमच्या खात्यात अजूनही लाडकी बहिणीचे पैसे आले नसतील तर हा व्हिडिओ तुमच्या खाती ते पैसे का आले नाहीत इना का ते ना, न येण्यामागचं कारण काय आणि ते पैसे कधी येतील तेच आपण या व्हिडिओत पाहू लाडकी बहीण योजनेचे पैसे न येण्यामागचं महत्वाचं कारण म्हणजे बँक सीडिंग तुमचा अकाउंट नंबर जर आधार कार्डशी लिंक नसेल तर पैसे येणारच नाही त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही तुमचा बँक अकाउंट नंबर हा आधार कार्डशी लिंक आहे का हे तपासून पहा यू आय डी ए आयच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन याविषयीची माहिती जाणून घ्या जर तुमचं बँक अकाउंट हे तुमच्या आधार कार्डशी लिंक नसेल तर ते पहिल्यांदा लिंक करून घ्या लाडकी बिन योजनेचे पैसे तुमच्या बँक मध्ये आले नाही आहेत कारण तुमचा अर्ज फेटाळला गेलाय किंवा त्या अर्जाची अजूनही तपासणी सुरू आहे तुमच्या अर्जासमोर पेंडिंग रिव्ह्यू डिसअप्रूव्ह असं जर दिसत असेल असे, तर तुमच्या अर्जाची अजूनही छाननी होती मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी सांगितल्याप्रमाणे सतरा तारखेपर्यंत म्हणजे सतरा ऑगस्ट पर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणार आहेत सतरा तारखेनंतरही तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात कारण तुमच्या अर्जाची पूर्ण तपासणी झाल्याशिवाय राज्य सरकार हे पैसे देणार नाही